श्रीमान योगी भाग 16वा. आपण ऐकत आहात शिवभारत. राजांची दौड सुरू झाली. राजांनी मारलेला वाघ बघायला वाड्यात पुणे लोटलं होतं. चौकात वाघ पडला होता. सईबाई जिजाऊ साहेबांचे सह वाघ बघून गेल्या होत्या. राजे आपल्या महालात गेले होते. संध्याकाळ होत आली होती. दादोजी पंत मासाहेबांच्या महालात आले. केवढा मोठा वाघ एकट्या शिवानं मारला म्हणे. हो, भारी धाडसी पोर, जिजाऊ साहेबाने कौतुकाने म्हणाल्या. ते सांगण्यासाठी आलो होतो मी. वेळीच राजांना आवरणं आवश्यक आहे. आम्हाला वाटलं होतं की तुम्हीही राजांचं कौतुक करा. कौतुक जरूर वाटतं मासाहेब, म्हणून जबाबदारी कशी विसरतायत मासाहेब? राजांच्या शिकारीचा छडा लावलाय मी. राजे रोहिडेश्वरी देवदर्शनाला जातो म्हणून सांगून गेले होते, त्यामुळं मी परवानगी दिली. बरोबर शिकार हवालदार नसता मी शिकारीला परवानगी दिली नसती. गैरसमज होतोय पंत. आम्ही सुद्धा चौकशी केली. मारलेल्या गायीमुळं गाव कष्टी झालं होतं. ते पाहून राजांचं मन कळवळलं. वाघाची शिकार करून प्रजेला संकटमुक्त केलं. याचा आमच्याप्रमाणे तुम्हालाही अभिमान वाटायला हवा. का वाटणार नाही? राजांच्या शिकारीच्या धाडसाचा जरूर मला अभिमान आहे. काय म्हणायचं आहे तुम्हाला? न समजून जिजाऊ साहेबांनी विचारलं. मला एवढंच म्हणायचं आहे मासाहेब, राजे असं धाडस वापरायला अजून मुखत्यार नाहीत. कारण विचारता मासाहेब, राजांनी वाघावर गोळी चालवली. वाघ जखमी झाला. भाला घेऊन ते पुढे सरसावले. मासाहेब, जरा डोळ्यापुढे प्रसंग आणा. वाघ कच्चा जखमी असता त्यानं झेप घेतली असती राजांच्या छातीवर आपले पंजे रोवून. पंत, मासाहेब ओरडल्या. घामाने चेहरा भरून गेला होता. नाईलाजानं बोलावं लागलं. मासाहेब कोळवय वेड धाडस. शिकारीची वार्ता ऐकता सारं शरीर गलील मात्र झालं. उठायचं बळ पायात राहिलं नाही मासाहेब. जीवनात आलेला आनंद दुःख माणूस सहन करतोच. तुम्ही सहन केलं असतं, पण आमची काय वाट? एका राजांच्या जीवावर मासाहेब आज हजारो घास खातायत. लाखांचा पोशिंदा असा वारेमोल सोडून कसा चालेल? दादोजींना बोले ना, त्यांनी डोळ्यात टिपलं. ते म्हणाल, मासाहेब, हे तुम्हीच राजांना सांगू शकाल. वेळीच जरा बसली नाही तर पुढं काही उपयोग होत नाही. यावर निर्णय आपला. पंत थकल्या पावली निघून गेले. मासाहेबांच्या समोर पंत एवढे कधी बोलले नव्हते. दादूजींनी सांगितलं त्यात काय खोटं नव्हतं. मासाहेबांचा राग उफाळला. त्या संतापाने त्या राजांच्या महाली गेले. मासाहेबांना आत आलेला पाहता शिवाजीराजे उभे राहिले. मासाहेबांनी एकदम विचारलं, राज, कुणाला विचारून शिकारीला गेलात? मासाहेब, आम्ही. त्या भाकड कथा बाहेरच ऐकल्यात मी, त्या नका सांगू. बार चुकला असता तर? मासाहेब, आबासाहेबांनी आम्हाला विश्वासानं बंदूक दिली. आमचं निशान चुकत नाही हे तुम्ही जाणता. आम्हाला माहीत आहे हे पंत सांगणार.
आणि तुम्ही शिवा? मासाहेबांचा आवाज करडा बांधला. कुणाबद्दल हे बोलता? क्षमा मागा. राजांनी आवडा गेला. ते म्हणाले, पण आमचं क्षमा मागितल्या खरेदी एक शब्दही बोलू नका. राजांच्या डोळ्यात पाणी तरळले. ते कसे बसे म्हणाले, आम्ही चुकलो, क्षमा करा. दादोजींची जाऊन क्षमा मागा, त्यांना हे वचन द्या, जशी आज्ञा. संतापाने फुललेले, डोळ्यात पाणी घेऊन उभे असलेले ते शिवाजी राजांचं रूप पाहून मासाहेबांचं मन कळवळलं. त्यांनी राजांना मिठीत घेतलं, पण मिठीतून बाहेर पडून राजे जाऊ लागले. कुठं निघाला मागे न पाहता राजे म्हणाले, पंतांच्याकडे. पंत आपल्या खोलीत बसले होते. राजांना पाहताच ते म्हणाले, राज. शिवाजीराजे काही न बोलता वाकले. त्यांनी पंतांचं पाय शिवले. पंत आशीर्वाद पुटपुटत म्हणाले, हे काय, आम्ही पुन्हा असं वागणार नाही, क्षमा करा. क्षमा केव्हाच केली राजे, चूक कुणाच्या हातून होत नाही. एकदा केलेली चूक ध्यानी आली आणि ती परत केली नाही की माणसाला सुधारायला फारसा वेळ लागत नाही. पंताचं बोलणं संपताच राजा वळलं आणि आपल्या महालात गेलं. थोपलेले अस्त्र ओघळत होते. रात्री दिवे लागले तरी राजे महालीच पडून होते. पावलांचा आवाज येताच त्यांनी डोळे उघडलं. सईबाई उभ्या होत्या. काय पाहिजे? जेवायला बोलवले. कोणी? मासाहेबाने. आम्हाला जेवायचं नाही म्हणून सांगा. असं काय? सांगितलं ना, मग जा. गाल फुगून सईबाई म्हणाल्या, मग आम्हीही जेवणार नाही. नका जेवू, तुम्ही जेवला नाही म्हणून जग उपाशी मरायचं नाही, जा. सईबाई साहेबा धावत महालाबाहेर गेल्या. रात्र जरी वाढली पण राजांना परत बोलवायला कुणीच आलं नाही. सकाळी राजांचं स्नान झालं, देवदर्शन झालं, महाली दूध पिणं झालं, हे सारं मासाहेबांना चुकीत झालं. पलंगावर वाघाचं छाव झोपलं होतं. सईबाई साहेबा त्यांच्याकडे पाहत होती. बाहेर पावले वाजली म्हणून राजांनी पाहिलं. दारातून मासाहेब आत येत होत्या. मासाहेबांना पाहतच राजे पाठ फिरून उभे राहिले. सईबाई बच्चे न दिसतील अशी खबरदारी घेऊन पलंगा शेजारी उभे राहिले. राजांच्या कानावर शब्द आले, राजे, आईला पाहून केव्हापासून पाठ फिरू लागलात? आम्हाला पाहून एवढे कष्ट होत असतील तर आम्ही जातो. आपल्याला आजही भूक नसेल तर तसं कळवा. आमचं जेवण आजही बंद ठेवू, तेच विचारायला आम्ही आलो होतो. मासाहेब जेवले नाही. त्यांना उपवास घडला. राजांना असह्य झालं. ते वळले. आईला पाहताच त्यांचे डोळे भरून आले. एकदम ते मासाहेबांच्या मिठीत धावले. मासाहेब म्हणाले, राज, पुसा ते डोळं. राजांनी डोळे ओले करायचे नसतात बायकोसमोर तर मुळीच नाही. काल तुम्ही शिकार केली सांगितलीत, पण वाघाचे छावे आणलेले सांगितलेले नाही. ते आम्हाला पाहायचे आहेत. कुठं आहेत?
राजांची नजर पलंगाकडे गेली. सईबाई साहेबा गोंधळून उभ्या होत्या. पिलांना तिने आडोसा धरला. या बाजूला झाल्या, मासाहेब पुढे झाल्या. गादीवर ते एकमेकांना बिलगून झोपलं. छान आहेत. सईबाईंच्याकडे वळून म्हणाल्या, यांची जोखीम सुनबाईंच्यावर दिसते. तू या खेळात सामील झालीस का? दूध पितात का? बोथडीनं पाजावं लागतं मासाहेब. सकाळी दूध पाजलं. छान केलंस, पण तू काही खाल्लंस का? रागाने राजांच्याकडे पहा सईबाई म्हणाल्या, एक दिवस जेवलं नाही म्हणून जग उपाशी मरत नाही. रागाने सईबाई साहेबा निघून गेल्या. शिवाजी राजांच्या ओठावरती मात्र हसू उमटलं. अशा प्रकारे मासाहेब जिजाऊंनी मात्र त्यांना रागे भरले. आपण ऐकत आहात शिवभारत.